Welcome to Siswa kitchen. आणि मी आज बनवणार आहे उपवासाची साबुदाणा खिचडी. आणि बऱ्याचशा लहान मुलांना साबुदाणा खिचडी फार आवडते, तशीच माझ्याही मुलींना आवडते. तर मी आज टिफिनलाही साबुदाणा खिचडीच देणार आहे. तर साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला आहे आणि इथे हिरव्या मिरचीचे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत आणि एक बटाटा कट करून घेत आहे. कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल पण घातलेलं आहे. हिरवी मिरची आणि बटाटा घालून व्यवस्थित परतून घेऊयात. बटाटा छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये कच्च्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर कूट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कच्चा स्मेल येणार नाही. शेंगदाण्याचा कूट छान परतून झालेला आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे भिजलेला साबुदाणा. शेंगदाणे मी बऱ्याच वेळा भाजून पण घालते, पण घाई कधी असेल तर असाही बनवते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व व्यवस्थित साबुदाणा पाण्यासारखा दिसेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मी एक टेबलस्पून दूध घातलेलं आहे. तर दुधामुळे साबुदाणा छान सॉफ्ट राहतो, कारण आपण साबुदाणा टिफिनमध्ये देणार आहे, तर मुलं थंड झाल्यानंतरच खातात. तर आता गॅसची फ्लेम थोडी हाय करून कंटिन्युअस परतत राहायचं आहे. सकाळच्या घाईच्या वेळी ही रेसिपी मी बनवलेली आहे. माझ्या बऱ्याचशा रेसिपीज डेली कुकिंगमधल्या असतात, तर तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर मस्त अशी झटपट साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे आणि टिफिनही भरून तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.